अमरावती म्हणून रिपब्लिकन सेनेचे उमेदवार आनंदराज आंबेडकर हे सिलेंडर ह्या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत <गणाग> जे भीमराव यशवंतराव आंबेडकर भारतीय बौद्ध महासभेचा कार्याध्यक्ष समता सैनिक दलाचा अध्यक्ष आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छितो येणाऱ्या सव्वीस एप्रिल रोजी पार्लमेंटच्या इलेक्शन्स या दुसऱ्या फेजच्या होणार आहेत त्यामध्ये अमरावती आहे अमरावती म्हणून रिपब्लिकन सेनेचे उमेदवार आनंदराज आंबेडकर हे सिलेंडर ह्या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत या निवडणुकीच्या माध्यमामधून विरोधी ताकद अनुवादी विचारसरणी यांचा पराभव करून संविधानाला मानणारे बहुजनांच्या महापुरुषांच्या विचारावरती चालणाऱ्या पक्षांना आणि त्यांच्या उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्या नमस्कार तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हिंदू नूतन वर्षाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा हे येणार वर्ष तुम्हाला खूप साऱ्या प्रेमाचं जाओ तुम्हा सगळ्यांसाठी आम्ही नवा कोरा चित्रपट घेऊन येत आहोत सुनील भालेराव निर्मित चंद्रकांत पवार दिग्दर्शित अप्सरा दहा मे पासून तुमच्या जवळच्या चित्रपट गृहात नक्की बघा आणि पुन्हा एकदा गुढी पाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा धन्यवाद प्रकारचं आव्हान आपल्या सर्व अमरावती बंधू भगिनींना मी करत आहे जय भीम जय संविधान